वाईटावर चांगल्याचा विजय असो आज, वाईटावर चांगल्याचा विजय असो आज, कारण आज सण आहे दसऱ्याचा हा खास, कारण सण आहे दसऱ्याचा हा खास. समृद्धी आणि सत्याचा साजरा करूया हा सण, समृद्धी आणि सत्याचा साजरा करूया हा सण, झाडे लावू झाडे जगू आज आपण सर्वजण. नमस्कार मित्रांनो, मी समाजसेवक शिवाजीराव जेधे इंग्लिश मीडियम स्कूल बोरीपारधीची विद्यार्थिनी सीमंतिनी संपत नेवसे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. आज दसरा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दसरा सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीत दैवत्व शोधत असतो, मग तो मनुष्य असो, एखादी वस्तू असो किंवा पशु प्राणी असो. आणि याच अनुषंगाने आपण प्रत्येक सण साजरा करत असतो. दसऱ्याचंही तसंच आहे. दसऱ्याच्या दिवशी आपण एकमेकांना शुभेच्छांसोबत आपट्याचं पान सोनं म्हणून देतो आणि सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा असं म्हणतो. ही प्रथा श्रीरामप्रभूंपासून चालत आलेली आहे. दसरा हा भारतीय पानझडी वनांमधला एक महत्त्वपूर्ण वृक्ष आहे, ज्याचं सायंटिफिक नेम म्हणजेच शास्त्रीय नाव बोनिया रेसिमोसा असं आहे. या झाडाची पानं दोन दलांमध्ये एक समान विभागलेली असतात. उन्हाळ्याच्या शेवटी आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला या झाडाला शेंगा आलेल्या दिसून येतात, ज्या वर्षभर झाडावरती राहून पुढच्या उन्हाळ्यात पिकून खाली पडतात. जेव्हा जंगलांमध्ये वन्य प्राण्यांना अन्न पाण्याची कमतरता भासते, तेव्हा ते या आपट्याच्या शेंगांचं प्राशन करून ते आपलं पोट भरतात आणि या आपट्याचा बीज प्रसार करतात. मित्रांनो, आपण दरवर्षी आपट्याला दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना देतो, सोनं म्हणून देतो. आपण तुम्हाला माहिती आहे का आपण दसऱ्याला आपट्याचं पान सोनं म्हणून का देतो? तर यामागे सुद्धा एक कथा आहे. फार वर्षांपूर्वी वरतंतु ऋषींनी त्यांच्या कौत्स नावाच्या शिष्याला 14 विद्यांमध्ये प्रावीण्य मिळवून दिलं होतं. मग गुरु ऋणांची फेड करण्यासाठी कौत्स्याने ऋषींना गुरुदक्षिणेबद्दल विचारलं. मग ऋषी म्हणाले की जर तू तुझ्या 14 विद्यांचा वापर लोकांच्या कल्याणासाठी आणि भल्यासाठी केला तर मी त्याला माझी गुरुदक्षिणा समजेल. पण कौत्स्याने ऐकले नाही. मग त्याचं सांत्वन करण्यासाठी ऋषींनी त्याच्याकडे 14 विद्यांच्या बदल्यात 14 कोटी सुवर्णमुद्रा मागितल्या. मग एवढं सुवर्णमुद्रा कशा गोळा करायच्या असा प्रश्न कौत्स्याला पडला. त्याने श्रीरामप्रभूंची मदत घेण्याचं ठरवलं. मग श्रीरामांनी त्याला 3 दिवसानंतर गावाबाहेरच्या आपट्याच्या झाडाखाली जाऊन उभं राहायला सांगितलं. तर श्रीरामांनी धनदेवता कुबेरांच्या मदतीने त्या आपट्याच्या झाडाची पानं सोन्यामध्ये परिवर्तित केली. मग कौत्स्याने ज्याला लागतील तेवढी पानं घेऊन बाकीची सर्व पानं झाडाखाली गावकऱ्यांना लुटण्यासाठी ठेवली. आणि याच्या स्मरणार्थ आपण दरवर्षी दसऱ्याला आपट्याची पानं एकमेकांना भेट म्हणून देतो. पण आपण आपट्याला जर जास्त हानी पोहोचवली तर आपण ते निसर्गामध्ये उलाढाल करतो असं होईल. आपण निसर्गचक्र यामुळे बिघडवतो. तर या.